Hello guys, welcome to my new blog. तर कसे तुम्ही, परत आपलं एखाद्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजपासून केलं आपण डेली ब्लॉग परत चालू. तर हे बघा, आमच्या घरात देवी बसलो होतं. तर म्हणलं पहिले चला इथनंच ब्लॉग सुरुवात करू. इथनं सुरुवात केलं ब्लॉग आपल्या डेली ब्लॉग. तर काय इथनं सुरुवात केलं, मग बाहेर आपल्याला गाडी द्यायला जायचं होतं गॅरेजवर. तर हे बघा आपलं गाडी कसलं आहे, आपलं गाडी मस्त क्वालिटी. आता याला गॅरेजवर टाकायचं नीट करायला. तर काय चला टाकूया. गॅरेजवर टाकून आलो होतं. त्यानंतर आलो गोट्यात. तर बघा सगळे पोरं बसलो होतं इथं बघा. नंतर त्याच्यानंतर गोट्यात आल्यानंतर बघा गोट्यातलं देवी तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा देवी, देवीचं पाय बिय पडलं. त्याच्यानंतर पोरांनी लावलं साऊंड. हे बघा त्यांचे नाच चालू व्हायला लागला, बघा तुम्ही पण.
येडूचा मळा हाय गाळा, कंबारी लावा कुशाचा टिळा. आता भ्या नाही कसली, गुरुमाय बसली, जरा जरा माग सरा. आता भ्या नाही कसली, गुरुमाय बसली, जरा जरा माग सरा. आता जरा जरा माग सरा. डप ताशा घुमता रान झांज ढोलन वाजव जरा. डप ताशा घुमता रान झांज ढोलन वाजव जरा.
सगळे दमलं, मग त्याच्यानंतर आलो बाहेर. हे बघा तरी पण एक त्यांनी कुत्र्याला सोडलं नाही. मग तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉग्समध्ये. तवर बाय.